नमस्कार, फ्रुटेक्स डाळिंब मार्केट सोलापूरमध्ये मी सौरभ आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. या ठिकाणी आपल्याकडे आज जवळपास बीडवरून म्हणजे एक साधारणतः दोनशे सव्वा दोनशे किलोमीटरवरून सोलापूरमध्ये आपल्या मार्केटला अ, शेतकरी आलेले आहेत आणि आज मागील आठवड्यात त्यांनी एकदा माल टाकलेला होता. मागच्या शुक्रवारी का शनिवारी आपली गाडी होती, बरोबर?
हो.
तर अ, त्यानंतर ते आज पुन्हा आपली गाडी जी आहे ती या ठिकाणी घेऊन आलेली आहेत. तर कुठे ना कुठे शेतकऱ्यांचा वाढता प्रतिसाद फ्रुटेक्स मार्केटला यावरून आपल्याला दिसून येत आहे की इथे मिळणाऱ्या सोयी सुविधांवरती शेतकरी नक्कीच अ, समाधानी आहेत.
हो.
तर अ, आज आपण आपल्याकडे आलेल्या शेतकऱ्यांकडनं जाणून घेऊया की नक्की त्यांना कशा पद्धतीने या अ, अ, त्या- इथल्या सोयी सुविधांबद्दल काय वाटतंय. नमस्कार, आपलं नाव?
हां. साहेबराव खटाणे.
साहेबराव खटाणे साहेब. तर आपलं कर्जनी बीड मधून आलेले आपण, बरोबर?
हां, कर जिल्हा बीड.
कर्जनी बीड मधून. तर काय जिल्हा बीड,
जिल्हा बीड, गाव कर्जनी.
जाव गाव कर्जनी. काय वाटलं तुम्हाला एकंदरीत, काय अनुभव वाटला, तुम्ही का परत अ, या ठिकाणी आले?
नाही, मला एका मित्राने पाठवलं.
तुमच्या मित्रांनी एकदा सांगितलं होतं की इथे यावं असं.
हां. कुर्डुवाडीचे मित्र आहेत, त्याने मला इथं पाठवलेलं आहे.
हा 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 बर
ते आलं मला काय नाही बा, व्यवस्थित वाटतंय, चांगलं आहे, काय अडचण नाही, काय नाही, एकदम व्यवस्थित.
बर. तुम्ही आता माल घेऊन येत आहेत रोज, तर या ठिकाणी तुम्हाला ग्रेडिंग जी होतीये ती मशीनवरती होतीये, बरोबर?
यो योग्य योग्य.
त्याची मशीनवरती ग्रेडिंग झाल्याने तुम्हाला वाटतंय की तुम्हाला यामुळे फायदा होतोय, एक सारखा माल एक सारखा निघतोय, बरोबर?
हो, फाय हो, फायदा होतो ना.
तर एक लक्षात घ्या, सर्व शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की ज्या वेळेस आपण मशीनवरती माल ग्रेडिंग करतो, मशीनवरती माल ग्रेडिंग केल्यामुळे सर्व व्यापारी बांधवांना पण एक हमी असते की यामध्ये जो दोनशे ते अडीचशे ग्रॅमचा माल आहे तो दोनशे ते अडीचशे ग्रॅमचाच खाली ते वरती माल निघणार आहे, किंवा जो माल अं, बदला आहे, खरडा आहे, आपल्या मशीन इतकं अद्ययावत केलेलं आहे की ज्यामध्ये बदला, खरडा आणि त्याचबरोबर प्रत्येक साईजनुसार माल जो आहे तो वेगवेगळा निघतो.
हो हो.
तर या ठिकाणी त्या मशीन ज्यावेळेस तुम्ही शेतकरी अनुभव घेता, ते व्यापारी त्याचा अनुभव घेतात, ते तर कुठे ना कुठे व्यापाराला लिलावामध्ये दोन पैसे लावताना ही हमी असते की इथला खालचा खालून वरती माल एक सारखा असणार आहे आणि त्यामुळे कुठे ना कुठे शेतकऱ्यांना दोन रुपये सरासरीमध्ये जास्त मिळण्यासाठी या ठिकाणी मदत होते, बरोबर?
हो हो.
तर अ, या ठिकाणी मी सर्व शेतकऱ्यांना, अ, तुम्ही तुमच्या एरियातल्या सगळ्या शेतकऱ्यांना फ्रुटेक्स मार्केटबद्दल सांगाल का?
हो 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 सांग ना.
नक्की सांगाल?
हो, नक्की सांग.
तर तुम्ही अ, माझी एवढीच विनंती असेल की सर्व शेतकऱ्यांना, बीड जिल्ह्यातल्या किंवा महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना की या ठिकाणी ही सुविधा फ्रुटेक्सने सोलापूर या ठिकाणी आपल्याला तुळजापूर रोडवरती अ, चालू केलेली आहे. तर नक्कीच अ, तुम्ही या सुविधेचा लाभ घ्या. एकदा येऊन मार्केटला बघा की अ, या ठिकाणी कशा पद्धतीच्या सुविधा शेतकऱ्यांना मिळत आहेत आणि अ, या ठिकाणी अनुभव घेतल्यानंतर नक्कीच तुम्हाला एक समाधानी सेवा आम्ही आमच्या साईडने देऊ शकू, हीच माझी विनंती. धन्यवाद.
धन्यवाद.